नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आलेली आहे वाशी मार्केटमध्ये. तर वाशी मार्केट हे आज पूर्णपणे भरलेलं आहे. आज आहे एकवीस तारीख आणि बावीस तारखेला आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. तर आपले जे देशाचे पंतप्रधान आहेत श्री नरेंद्र मोदीजी यांनी सांगितल्याप्रमाणे बावीस तारखेला आपल्याला पाच दिवे आपल्या घरात लावायचे आहेत तर त्या आणि दिवाळी साजरी करायची आहे. तर वाशी मार्केट आज पूर्णपणे गच्च भरलेलं आहे. तर दिवाळीची शॉपिंग बोलली तर रांगोळी येणारच, दिवाळी साजरी करायची बोलली तर रांगोळी आपल्या याच्यामध्ये येणारच. तर रांगोळीचे साचे तुम्ही पाहू शकता. तर हे राम मंदिराच्या आकाराचा साचा आहे आणि हा तुम्हाला वाशी मार्केटमध्ये पन्नास रुपयाला मिळणार आहे. तर खूप छान असे रांगोळीचे साचे आलेले आहेत वाशी मार्केटमध्ये आणि याचबरोबर यावर जय श्रीराम पण लिहिलेलं आहे आणि याची प्राईस फक्त आणि फक्त पन्नास रुपये आहे. खूप मीडियम, खूप मोठाही साचा नाही, फक्त मीडियम आकाराचा साचा आहे. पण त्या बाजूने तुम्ही अजून काही डिझाईन्स काढू शकता. पण एवढे छान छान साचे आलेले आहेत आणि व्हरायटी पण खूप साऱ्या आहेत. जर राम मंदिराच्या मीडियम आकाराच्या किंवा एकदम मोठ्या आकाराचे साचे पण यांच्याकडे आहेत, एकदम छोट्या आकाराचे साचे पण आहेत. त्याचबरोबर रांगोळ्या आहेत. दहा रुपयाचं एक पॅकेट आहे रांगोळीचं आणि त्याचबरोबर दिवे पण आहेत असं. आणि यांचं मार्केट, हे मार्केट कुठे भरलेलं आहे तर हे सेक्टर नाईनचं मिनी मार्केट आहे, जे रोडपासून स्टार्ट होतं तिथे आहे. तर नक्कीच विजिट करा. त्यानंतर पुढे पाहूया आपण काय अजून ऑप्शन मिळते का. तर खूप सारे डिझाईन्स आहेत, म्हणजे एवढी गर्दी झाली होती की पाहायलाही वेळ मिळाला नाही. तर मी फक्त तुम्हाला एक जो डिझाईन्स होता, एक डिझाईन होती ती दाखवली. आणि जी लांब आकाराची जी बॉर्डरची डिझाईन आहे ती फक्त पन्नास रुपयाला आहे. आणि त्यानंतर छोटे पण आहेत. हे बघा, हे लक्ष्मीच्या पावलांचे स्वस्तिक आहे याच्यावर, असे खूप डिझाईनचे आहेत. श्री लिहिलेलं आहे, ओम लिहिलेलं आहे. हे डिझाईन्स तुम्ही उंबरट्यावर काढू शकता. ही उंबरट्याची रांगोळी आहे आणि याची प्राईस पन्नास रुपये आहे. त्यानंतर याच्यामध्ये काय काय डिझाईन्स आहेत तर मी तुम्हाला दाखवते. जेवढं मला कवर करता येईल तेवढं मी कवर केलं. त्यानंतर पुढे पाहूया, ही श्री स्वामी समर्थ लिहिलेली रांगोळीचा साचा आहे आणि हा पण पन्नास रुपयाला आहे. खूप छान छान रांगोळीचे साचे आलेले आहेत. खूप म्हणजे एवढे सारे ऑप्शन्स मी कधी पाहिलेच नव्हते एवढे या मार्केटमध्ये आज होते. तर हे रोड टच मार्केट आहे तिथेच. त्यानंतर हे कुलस्वामिनी प्रसन्न म्हणून आहे आणि ह्याची प्राईस पण पन्नास रुपये तुम्हाला आहे.
तर हे जे काका आहेत ते रोड टच जे मार्केट आहे, मिनी मार्केट आहे, तिथेच बसलेले होते. तर मला हे मार्केट, मी तुम्हाला ॲड्रेस सांगते, जे मेन रोड आहे वाशीचं, चौकपासून स्ट्रेट डेपोच्या पुढे गेलात तर तिथे तुम्हाला हे काका बसलेले भेटतील. वाशी सेक्टर नाईन मार्केट, जिथे हार फुलं वगैरे मिळतात रोडला, तिथेच हे काका बसलेले आहेत. आणि यांच्याकडे खूप सारे ऑप्शन्स आहेत रांगोळीच्या साच्यामध्ये. त्यानंतर आपण पुढे जाऊया. तर हे मार्केट आहे सेक्टर नाईनचं मार्केट. यांच्याकडे पण खूप सारे ब्युटी प्रोडक्ट्स पण आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन आहे ते हिट करा, त्यामुळे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.